पंतप्रधान Narendra Modi हे बुधवारी सकाळी 11 वाजता सोलापुरात येत असून सोलापूरकरांना त्यांच्या भाषणाची उत्सुकता लागली आहे. सभेचे पार्क मैदान पोलिसांनी संध्याकाळपासूनच आपल्या ताब्यात घेतलं असून बुधवारी सकाळी पार्क स्टेडियमवरील सर्व दुकाने बंद असणार आहेत. सीबीआयच्या संचालकपदी आलोक वर्मा यांची पुनर्नियुक्ती सर्वोच्च न्यायालयानं केल्यामुळं आता राफेल प्रकरणात पंतप्रधान Narendra Modi यांना कुणीही वाचवू शकणार नाही, असं मत मंगळवारी काँग्रेस अध्यक्ष Rahul Gandhi यांनी येथे व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोलापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadanivs व राज्यपाल के विद्यासागर राव सोलापुरात दाखल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल सवर्णांना 10% आरक्षण देणारे पंतप्रधान Narendra Modi हे 21व्या शतकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अशा शब्दात उत्तराखंडचे मुख्यमंत्री त्रिवेंद्रसिंह रावत यांनी मंगळवारी मोदींची स्तुती केली. सार्वत्रिक निवडणुकीच्या तारखा आड येण्याची शक्यता असल्यानं यंदाची IPL स्पर्धा भारतात रंगणार नाही अशी चर्चा होती, पण तसे काही होणार नसून निवडणुकांसह होणारी तारखांची टक्कर टाळण्यासाठी IPL यंदा 23 मार्चपासून घेण्याचा निर्णय प्रशासकीय समितीनं जाहीर केला आहे.
केंद्रीय अन्वेषण विभागातील वादावर सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला हादरा दिला असून सुप्रीम कोर्टाने सीबीआयचे संचालक आलोक कुमार वर्मा यांना रजेवर पाठवण्याचा आदेश रद्द केला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचे हार्दिक स्वागत. समर्थ भारत, सशक्त भारत, पूर्वीपेक्षा अधिक, पूर्वीपेक्षा उत्तम. शुभेच्छुक राजेश मुगळे, लोकसभा इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टी, सोलापूर. स्वागतोत्सुक राजेश मुगळे मित्र परिवार. सोलापुरातील विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी आलेल्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचे हार्दिक स्वागत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उजनी ते सोलापूर या दुहेरी पाण्याच्या लाईनसाठी रुपये 450 कोटींचा निधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. माननीय महापौर सौ शोभाताई बनशेट्टी यांनी अथक प्रयत्न करून ही उजनीची पाण्याची लाईन मंजूर करून आणली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. मोदी यांची जाहीर सभा, स्थळ पार्क मैदान, सोलापूर, दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक सकाळी 10 वाजता.
श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचे हार्दिक स्वागत. समर्थ भारत, सशक्त भारत, पूर्वीपेक्षा अधिक, पूर्वीपेक्षा उत्तम. भारतीय जनता पार्टी सोलापूर. बुधवार दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी चला आपण सर्वजण जाहीर सभेमध्ये सहभागी होऊया.
रिलायन्स कम्युनिकेशनचे अध्यक्ष अनिल अंबानी यांना सुमारे 550 कोटी रुपयांच्या थकबाकी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने नोटीस बजावली आहे. न्यायालयाने त्यांना 4 आठवड्यांची मुदत दिली असून 4 आठवड्यात अंबानींना याचे उत्तर द्यावे लागणार. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार काँग्रेसच्या नेत्या प्रिया दत्त यांनी येणारी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. आपला हा ठाम निर्णय त्यांनी पक्षाध्यक्ष Rahul Gandhi यांना ईमेलद्वारे कळवला.
Invitation from Sholapur Municipal Corporation, Sholapur, Government of Maharashtra and Ministry of Road Transport and Highways, Government of India. Dedication to the nation of Sholapur Osmanabad National Highway, Underground Sewage and 3 STPs. Bhumi Pujan of Smart City Water Supply and Sewage, Underground Sewage System, Ujani Sholapur 110 MLD Water Supply Pipeline, 30,000 houses under PMAY by Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi. Chief Guest, Honorable Chief Minister, Government of Maharashtra, Shri Devendra Fadnavis. Honorable Governor of Maharashtra, Shri C. Vidyasagar Rao will preside over the function. Guest of Honor, Honorable Union Minister of State, Shri Hardeep Singh Puri. Guest of Honor, Honorable Union Minister Shri Nitin Gadkari. On Wednesday, 9 January 2019 at 11 a.m. Venue, Indira Gandhi Stadium, Dr. Babasaheb Ambedkar Chowk, Sholapur. Cordially invited by Secretary, Ministry of Road Transport and Highways, Government of India. Chief Secretary, Government of Maharashtra. Sholapur Municipal Corporation, Sholapur.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते रेनगर फेडरेशन सोलापूर असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी 30,000 गृहप्रकल्पांचा भव्य पायाभरणी समारंभ दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक 10 वाजता इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय विद्यासागर राव, मुख्यमंत्री माननीय devendra fadanvis, महसूल मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, गृहनिर्माण मंत्री माननीय प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री माननीय Subhash Deshmukh यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आपले नम्र chairman comrade Nalinitai Kalburgi, secretary comrade Yusuf Shaikh, रेनगरचे संस्थापक मुख्य प्रवर्तक आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि रेनगर फेडरेशन सोलापूर सर्व संचालक मंडळ. चलो पार्क मैदान, चलो पार्क मैदान. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांचे सोलापुरात हार्दिक स्वागत. विविध विकास कामांचा शुभारंभ व जाहीर सभेचं आयोजन. लाखोंच्या संख्येनं उपस्थित रहा. मोदीजींच्या नेतृत्वात देश प्रगतीपथावर. बुधवार दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी सकाळी ठीक 10 वाजता. स्थळ इंदिरा गांधी पार्क स्टेडियम, सोलापूर. शुभेच्छुक माननीय संजय कोळी, सभागृह नेता, सोलापूर महानगरपालिका आणि भारतीय जनता पार्टी शहर व जिल्हा नगरसेवक व पदाधिकारी. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.